हे भगवं वादळ आता पुन्हा एकदा मुंबईत जाऊन धडकलंय. 27 ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटीतून आज 29 ऑगस्ट रोजी हे जे वादळ आहे ते मुंबईत आहे. आणि या सर्वांमधून मराठ्यांकडून होणाऱ्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या काय आहेत? त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ओबीसी सोबत सरसकट आरक्षण मिळावं आणि ते आरक्षणही ओबीसीतून. आणि खरंच हे आरक्षण त्यांना मिळणं शक्य आहे का? ओबीसी समाजाला विरोध का दर्शवतोय? आणि सर्वात मोठा पडणारा प्रश्न म्हणजे हे भगवं वादळ नेहमी निवडणुकापूर्वीच का पेटतं? नमस्कार, मी साक्षी पांचा न्यूज अनकटच्या हॅशटॅग राजकारण या विशेष भागात आपलं स्वागत करते. मंडळी, आता आपल्या समोर एक सामान्य नागरिक म्हणून अनेक प्रश्न आहेत. मराठा समाज ज्यांच्या मागण्या आहेत की मराठ्यांना ओबीसी मधून सरसकट आरक्षण मिळावं. मराठाची जी एक उपजाती आहे ती म्हणजे कुणबी समाज. कुणबी समाज याला आधीपासूनच ओबीसी मध्ये एक रिझर्वेशन मिळालेलं आहे आणि आता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही एक मराठा म्हणून आम्हाला कुणबी या समाजा थ्रू ओबीसी मधून आरक्षण मिळावं, कारण त्यांचे जे शेतकरी मुलं आहेत त्यांच्यावर अन्याय होतो. मात्र एकीकडे जर आपण याच दृश्याची एक दुसरी बाजू पाहिली ती म्हणजे ओबीसी समाजाची. ऐतिहासिकदृष्ट्या, सामाजिक, आर्थिकदृष्ट्या ओबीसी समाज हा आधीपासूनच मागासवर्गीयांमध्ये होता आणि अजून देखील त्यांची तितकी प्रगती झालेली नाहीये. आणि त्यामुळे जर आता मराठ्यांना हे आरक्षण मिळालं तर ओबीसीचं आरक्षण कमी होण्याची शक्यता आहे आणि ते आरक्षण कमी झालं तर ओबीसी समाजाला धक्का लागू शकतो. ओबीसीमध्ये 18 पगड जाती आहेत आणि या जात्यांमधून ऑलरेडीच हे जे रिझर्वेशन आहे ते आधीपासूनच वाटलं गेले. त्यामध्ये जर आता आर्थिकदृष्ट्या आधीपासूनच आणि ऐतिहासिकरित्या मराठ्यांना असलेलं आरक्षण त्याचा वाटा आता ओबीसीला गेला तर ते ओबीसी समाजासाठी धोकादायक असू शकतं. यामध्ये आता सरकार आणि विरोधी पक्ष दोघांमध्ये युक्तिवाद चालू आहे. यामध्ये सरकारमधूनच आत्ताच काही वेळापूर्वी साधारण 4:30च्या दरम्यान Devendra Fadnavis यांनी सीएम म्हणून एक प्रेस घेतली, तातडीची प्रेस होती आणि त्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की सरकारचं सहकार्य या आंदोलनाला, जर सहकार्य आहे तर 6 वाजेपर्यंतची मुदत का देण्यात आली आणि फक्त 5,000 मराठ्यांनाच मुंबईतील आझाद मैदानावर जायची परवानगी का दिली?
सरकार याबाबत काय निर्णय घेणार आहे? कारण सरकारने यामध्ये एक अतिशय मोठं वक्तव्य केलंय, ते म्हणजे आंदोलनावर पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नका, त्यांना काही होणार नाहीये, मात्र तुमचे तोंड भाजतील. आम्ही यावर एक कमिटी स्थापन केलेली आहे आणि ती कमिटी या गोष्टींवर विचार करते. मात्र यावर ठाकरे गटाचे शिवसेनामधील जे नेते आहेत ते म्हणजे संजय राऊत, त्यांनी एक दिलेलं वक्तव्य आपण पाहायला पाहिजे. ते म्हणजे संजय राऊतांचं म्हणणं आहे की आधी जेव्हा ब्राह्मणांवर ही गोष्ट आलेली तेव्हा तुम्ही याबद्दल एक समिती स्थापन केलेली आणि तातडीने यावर निर्णय देखील घेतलेला. तर यामधून अनेक प्रश्न निर्माण होत आहेत, ते म्हणजे आपले महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री ते एक ब्राह्मण आहेत, म्हणून ब्राह्मण द्वेषीमुळे हा समाज पेटवण्याचा प्रयत्न करतायत का? बरं राहिला तर नेहमी निवडणुकांपूर्वीच हा मुद्दा का पेटवला जातो? जर आपण 24ची लोकसभा निवडणूक पाहिली, त्याआधी सुद्धा Manoj Jarange यांनी हे भगवं वादळ पेटवलं होतं. त्यानंतर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये विधानसभा इलेक्शन्सच्या आधी सुद्धा हे वादळ पेटलं होतं आणि आता पुन्हा जेव्हा मुंबई, पुणे, ठाणे, नाशिकच्या महापालिका निवडणुका लागल्यात तेव्हा पुन्हा एकदा हेच भगवं वादळ पेटलंय. खरंच मराठ्यांना जे आरक्षण आहे ते ओबीसी मधून दिल्यावरच त्यांना न्याय मिळणार आहे का? आणि हे खरंच शक्य आहे का? कारण 50% आरक्षण देणं ही न्यायालयाची चौकट आहे आणि ती चौकट आपल्याला मोडता येणार नाही. जर सरकारने मराठ्यांना याला प्रतिसाद दिला की आम्ही तुमचं आरक्षण मान्य करू, तर आपण न्यायालयाच्या विरुद्ध जातो आणि सरकारला दोन्ही समाजाला किंवा अनेक समाजांना सोबत घेऊनच न्याय देत त्यांना या गोष्टी चालवायच्या असतात. बरं, मराठ्यांमध्ये सुद्धा अनेक गोरगरीब शेतकरी आहेत किंवा गोरगरीब लोक आहेत ज्यांच्यावर अन्याय होतो, तर त्यासाठी EWS अशी सुद्धा एक कॅटेगरी आहे. आणि नेहमी नेहमी हे वादळ निवडणुकांपूर्वीच का पेटतं यावर विचार करायला हवा.